Yogita Jahnavi झाली बाचाबाची. जान्हवी योगिताला म्हणाली मूर्ख. नॉमिनेशनमध्ये पडली दोघींच्या मैत्रीमध्ये ठिणगी. Bigg Boss Marathi season 5 सुरू झालेला आहे आणि सुरू होताच Bigg Bossच्या घरात घमासान बघायला मिळत आहे. अशातच Bigg Bossने पहिल्या आठवड्याचा नॉमिनेशन टास्क दिला आहे सदस्यांना, ज्यानुसार आता काल झालेल्या अलायन्समध्ये आज भांडणं होताना बघायला मिळत आहेत. हो, ही गोष्ट आहे Yogita आणि Jahnaviबद्दल. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की जान्हवी आणि Yogita दोघींमध्ये बाचाबाची सुरू आहे. जान्हवी Yogitaला नॉमिनेट करत म्हणते की हिने जे काय रिझन दिलंय नॉमिनेशनचं ते नेमकं मूर्खासारखं आहे. त्यावर Yogita तिला म्हणते तू मला मूर्ख म्हणतेस. तेव्हा जान्हवी म्हणते मी तुला नाही तुझ्या रिझनला मूर्ख म्हणते. कालच आपल्यात मैत्री झाली आणि आज तू मला नॉमिनेट केलंय. यावरून दोघींमध्ये वाद होताना दिसत आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की दोघीची अलायन्स तुटते की दोघी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पुढे इक्वेशन वाढवतायत. कोण बरोबर कोण चूक कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, Bigg Boss update जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.